काळ्या पैशाच्या विरोधात सरकारने ही एक मोठी मोहीम उघडलेली आहे. पण 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांवर बंदी आल्यानंतर हा काळा पैसा पांढरा करण्यासाठी वेगवेगळ्या शक्कल सुद्धा लढवल्या जात आहेत. काळा पैसा पांढरा करण्याचे काय नवीन फंडे सध्या वापरले जात आहेत, बघूयात याच संदर्भातला हा एक स्पेशल रिपोर्ट.
सर्वाधिक काळा पैसा सराफा बाजारामध्ये उलाढालीसाठी येत असे. त्यामुळंच बंदीच्या दुसऱ्याच दिवशी सोन्याचे भाव 52,000 रुपयांपर्यंत गेले. कायदेशीर व्यवहारामध्ये सोन्याचा भाव तोळ्यामागे 30,000 रुपये आहे. पण काळ्या पैशानं जर सोनं विकत घ्यायचं झालं तर त्याचा भाव मात्र तोळ्याला 52,000 रुपये असा होता. ही चलाखी आहे. म्हणजे आज काळ्या पैशानं 52,000 रुपये तोळ्यानं सोनं घ्यायचं, उद्या नव्या नोटा चलनात आल्या की पुन्हा घेतलेलं सोनं विकायचं आणि पुन्हा काळा पैसा जमा करायचा, असा हा फंडा आहे.
कोणी घ्या सोनं घ्यायला येत नाही. जी फोन येतात ते असे येतात 500 हजाराचे नोटाचे आणि ते व्यवहार आम्हाला करायचे नाही. जे ब्लॅक मार्केटमुळे मार्केट इकडे तिकडे जे वाढत होते ते सगळे वस्तू स्वस्त होईल आणि वेतनभोगी लोकांना याचा जबरदस्त फायदा मिळेल.
सराफा बाजार पाठोपाठ काळा पैसा बाळगणारा मुख्य व्यवसाय होता तो रिअल इस्टेटचा. मात्र हा धंदा आधीच डबघाईला गेल्यामुळं या धंद्यामध्ये काळा पैसा पांढरा करण्याची कोणतीच संधी सध्या दिसत नाहीये. सामान्य ग्राहकांना हा मोठा दिलासाच म्हणावा लागेल. डायमंड बाजारात देखील मोठ्या प्रमाणात कॅशमध्ये अर्थात काळ्या पैशामध्ये व्यवहार होत होते. पण सुरुवातीला 4 लोकांपर्यंत काळ्या पैशाची चेन असायची. मात्र डायमंड एक्सपोर्ट व्हायला लागल्यावर व्यवहार व्हाईटमध्ये व्हायला लागले. पण नोटबंदीनंतर सध्या हा व्यवहार ठप्प झालेला आहे. आंगडियांना सध्या सुट्टी आहे. दिवाळीच्या काळात आंगडियांना 15 दिवस सुट्टी असते. हा व्यवहार बंद असतो. 15 नोव्हेंबरला आंगडिया सुरू होतील. यावेळेला त्यांच्याकडे पडून असलेले पैसे ते परत करतील, तेव्हा अनेक सुरस कथा जन्माला येतील.
नहीं देखो, आंगड़िया खुलने के बाद नो डाउट हीरा बाजार के अंदर सबसे बड़ी तकलीफ होने वाली है, क्योंकि आंगड़िया का मतलब ही कैश का व्यवहार होता था. अभी वो खुलने के बाद मान लो अभी तो वैकेशन चल रहा है, बाकी जितने भी बिजनेसमैन हैं उन्होंने सबने मिल के आज मोदी जी को बिठाया सत्ता पे. अब मोदी जी के हाथ में सत्ता, तो उनको सबको एक डर तो बैठा है कि अपन यदि सरकार के खिलाफ जाएंगे तो हमको तकलीफ होगी. तो जो भी ब्लैक का काम करते हैं, अब सब लोग वाइट का काम करने की सोच रहे हैं और मुझे नहीं लगता अभी ब्लैक का काम कोई करेगा.
एकीकडे हा सारा कल्लोळ सुरू असताना मुंबईत एक आश्चर्यकारक घटना घडली आहे.
500 हजारच्या नोटा बंद झाल्यानं 2 दिवसात मुंबईत एकही चोरीची घटना घडलेली नाही असं पोलीस सांगतायत.
ह्या 2 दिवसामध्ये पैसे चोरीची घटना घडलेली आहे.
या 2 दिवसामध्ये तरी ह्या ज्या काही नोटा गेलेल्या आहेत, म्हणजे व्यवहारातून बाहेर गेलेल्या आहेत, तर त्याच्या संदर्भात तरी काही अशा रिपोर्ट्स आलेले नाही आहेत,
म्हणजे काही चोरीची घटना घडलेली नाही.
घडलेले नाही आहेत.
तर दुसरीकडे चक्क घरकाम करणाऱ्या महिलांनाही ॲडव्हान्स पगार मिळतोय. काही मोलकरणींना 2-2 महिन्यांचे पगार ॲडव्हान्स दिले जात आहेत, तर काहींना असलेला महिन्यांचा 25,000 रुपये पगार ॲडव्हान्स मिळालेला आहे. मुंबईहून सुधाकर काश्यप, महाराष्ट्र वन.